तुम्हाला जर एखाद्या मंत्र्याशी काम असेल तर तुम्ही काय करता? सोपं आहे, पीएला फोन करता, बरोबर ना? या मंत्रालयातील पीएंच्या कारनाम्यांचे अनेक किस्सेही बऱ्याच वेळा तुम्ही अनुभवले किंवा ऐकले असतील. नवीन मंत्रिमंडळ तयार झालं तेव्हा अनेक अधिकारी, कर्मचारी यासाठी जबरदस्त लॉबिंग करताना दिसतात. पण सध्या OSD आणि PS अधिकाऱ्यांची छाननी सुरू आहे. शुभ्र प्रतिमा असेल त्यांनाच ही संधी मिळणार आहे. त्यामुळे हा विषय चर्चेत आलाय. पण या खासगी सचिव आणि OSDंची नेमणूक कशी केली जाते हे आपल्याला माहिती नसतं. चला तर मग तेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. प्रत्येक मंत्र्याच्या कार्यालयांसाठी 15 जणांचा स्टाफ सामान्य प्रशासन विभागाने मंजूर केलेला असतो. एक खासगी सचिव, 3 PA, 2 clerk, 1 steno, 5 शिपाई आणि 2 ड्रायव्हर असा हा स्टाफ असतो. OSD असं कोणतंही पद नाहीये, पण साधारणतः 1980 पर्यंत मंत्रालयाचा कारभार हा लिमिटेड होता. नंतर तो वाढला. मंत्र्यांना आणखीन अधिकाऱ्यांची गरज भासू लागली. त्यामुळे अलीकडे सगळेच मंत्री PA या पदावर अधिकाऱ्यांना नेमतात. PA अधिकारी लेवलचे असतात, त्यामुळे त्यांना PA हा शब्द थोडा घिसापिटा वाटतो आणि यासाठी OSD हा शब्द वापरला जातो. शासनामधली अशी व्यक्ती जी कुठल्याही खात्यातील अधिकारी किंवा मंत्र्याकडे काम करण्यास पात्र आहे, तिला प्रतिनियुक्तीवर म्हणजे तात्पुरतं या मंत्र्याकडे घेतलं जातं. त्यांचे पगार मात्र सामान्य प्रशासन विभागाकडूनच काढले जातात. त्यांना मूळच्या पदाची जी वेतन श्रेणी लागू असते तीच वेतन श्रेणी मंत्री कार्यालयातही लागू असते. पण मंत्र्यांचा कालावधी संपला किंवा मंत्र्यांनी राजीनामा दिला तर संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदावर परत यावं लागतं. पण यातले बरेच जण पुन्हा नव्या मंत्र्याकडे जाण्याचा प्रयत्न करतात. यामागचं कारण काय ते वेगळं सांगायची गरज नाहीये. प्रत्येक मंत्र्यांना स्वतंत्र ऑफिस असतं, त्यासाठी वेगवेगळे एम्प्लॉईज नेमले जातात. परंतु मुख्यमंत्र्यांसाठी हा पॅटर्न लागू होत नाही. CMO हा स्वतंत्र प्रकार असतो, त्यामुळे प्रशासकीय विभाग म्हणून मुख्यमंत्री कार्यालयाला ओळखलं जातं. त्यांच्याकडे 2 ते 3 IAS अधिकारी असतात, शिवाय फर्स्ट क्लास ऑफिसरही असतात. शिवाय आवश्यकतेनुसार हे ऑफिसर्स कमी जास्त केले जातात आणि हा सेम नियम उपमुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा लागू असतो. फर्स्ट क्लास अधिकारी असो किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचारी, सगळ्यांनाच मंत्रालयात मंत्र्यांसोबत काम करायची भारी हौस असते. याचं कारण म्हणजे गरजेपोटी यांचा अनेकांशी संबंध येतो, त्यामुळे प्रत्येकालाच आपला आर्थिक हितसंबंध जोपासता येतो. त्यामुळे इथे जाम कॉम्पिटिशन असते. याच कारणांनी अनेक फायली, पत्रव्यवहार हाताळण्याचा चान्स मिळतो, लोकांचे कामं करण्याची संधी मिळते, मंत्री कार्यालयात असल्याचा मान सन्मानही मिळतो, रुबाबही वाढतो. अशा अनेक कारणांनी मंत्र्यांसोबत कार्यालयामध्ये काम करण्याची अनेकांची इच्छा असते. यंदा जेव्हा मंत्रिमंडळाची स्थापना आणि खातेवाटप झालं तेव्हा पण या नव्या सरकारमधील मंत्र्यांकडे PA, assistant PA अशा पदांवर बसण्यासाठी अनेकांनी जोरदार प्रयत्न केले होते. काही जणांनी तर एकाच वेळी 4-5 मंत्र्यांकडे अर्ज करून ठेवले असतात. कुठे ना कुठेतरी आपला नंबर लागेल यासाठी अधिकारी हे प्रयत्नशील असतात. महायुती सरकार सत्तेत आल्यापासूनच महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे. आधी मुख्यमंत्रीपद, मग मंत्रिमंडळ आणि मग खाते वाटप आणि आता OSD नेमण्याच्या मुद्द्यावरनं वाद सुरू आहे असं दिसून येत आहे. मंत्रिमंडळ स्थापन झालं पण अजूनही अनेक मंत्र्यांनी त्यांनी शिफारस केलेले PA मिळालेले नाहीयेत. मुख्यमंत्री कार्यालयाने अनेक मंत्र्यांच्या PA, PS अशा वैयक्तिक कर्मचाऱ्यांची छाननी सुरू केली आहे. या संदर्भात मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्र्यांच्या जवळच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड तपासलं जातंय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं की मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणजे PA म्हणून मंत्र्यांकडून एकूण 125 नावं पाठवण्यात आली होती. त्यापैकी 109 नावांना मंजुरी देण्यात आली आहे. पण प्रशासकीय कामात ज्यांना फिक्सर म्हणून ओळखलं जातं किंवा ज्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे त्यांच्या नावांना PA म्हणून मान्यता देण्यात आलेली नाहीये, असं fadnavis यांनी सांगितलंय. आमचे वैयक्तिक सचिव किंवा OSD देखील मुख्यमंत्री ठरवत असल्यानं आमच्याकडे काहीही अधिकार उरलेले नाही. राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते manikrao kokate यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यामुळे OSDंच्या नियुक्त्या हा विषय चर्चेत आला. मंत्र्यांचे वैयक्तिक सचिव आणि OSD नियुक्त करण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांनाच असतो, हे कदाचित manikrao kokate यांना माहीत नसेल, असं प्रत्युत्तर फडणवीसांनी दिलंय. fadnavis मुख्यमंत्री झाल्यापासूनच ॲक्शन मोडमध्ये आलेले दिसतात. राज्याचा कारभार हा पारदर्शक राहावा यासाठी ते प्रयत्नशील दिसून येत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून स्वतःच्या मंत्रिमंडळाला शिस्त लावण्याचं काम ते करतायत. पण यामुळे मित्रपक्षातील अनेक मंत्री दुखावले असल्याची माहिती आहे आणि fadnavis यांच्या याच निर्णयामुळे लॉबी लावून बसलेल्या अनेकांचा अपेक्षाभंग झालाय. fadnavis यांच्या ताठरपणाचा परिणाम येत्या काळात काय होतो तो पाहायला मिळेलच. पण त्याआधी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.